pandhari sheth fadke विहीघरवाला बिनजोड छकडेवाला या गाण्यामध्ये रायगडसह संपूर्ण महाराष्ट्रभर आपले नाव करणारा बैलगाडा शर्यतीचा बेताज बादशहा पंढरी शेठ फडके यांनी अकाली एक्झिट घेतली आहे. नेमकं काय घडलं पुढे पाहूया. त्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दीर्घ आजाराने लाखो चाहत्यांचा शेठ हिरावून नेल्याची हळहळ संपूर्ण महाराष्ट्रात व्यक्त होत आहे. नुकतेच ते जेलमधून बाहेर आले होते. आता पुन्हा नव्या जोमाने ते नवी इनिंग सुरू करत असतानाच अचानक त्यांना आजारपणाने ग्रासले. पंढरी शेठ फडके यांना मधुमेहाचा प्रदीर्घ आजार होता. नुकतेच त्यांच्या पायावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. पाय कापण्यात आल्याने त्यांना त्यांचे सहकारी उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात असत. मात्र पंढरी शेठ यांनी हार मानली नव्हती. त्याच उत्साहात ते आपली बैलगाडाची आवड जोपासत आपल्या चाहत्यांच्या आग्रहास्तव अनेक शर्यतींना भेटी देत असत. मात्र दिनांक 21 फेब्रुवारी म्हणजेच आज रोजी दीर्घ आजाराने त्यांना गाठलेच आणि लाखो चाहत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे पंढरी शेठ अनंतात विलीन झाले. या वृत्ताने त्यांच्या लाखो चाहत्यांमध्ये शोककळा पसरली असून प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे. मागील वर्षी बदलापूरमध्ये दोन गटात झालेल्या गोळीबारात प्रतिस्पर्धी राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केल्याच्या आरोपातून पंढरी शेठ फडके यांना जेलवारी करावी लागली. नुकतेच ते जेलमधून बाहेर आले होते. बैलगाडा शर्यत प्रेमींसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.